जय जय रघुवीर समर्थ. मी सौ रुक्मिणी दिलीप मुंडे, वय वर्ष 58. मी अंबाजोगाई तालुक्यातील उजनी या गावची आहे. मी अंबज्ञ भगवद्गीता वृंद या समूहाची सदस्य आहे. अनुराधाताईंनी आयोजित केलेली ही जागतिक मनाच्या श्लोकांची स्पर्धा म्हणजे सर्वांसाठी खूप मोठी सुवर्णसंधीच आहे. अनुराधाताईंचे व्हिडिओ म्हणजे खूप सहज सुंदर आहेत. त्यांनी लहान मुलांशी खूप सहज संवाद साधला आहे. तो मनाला खूप भावतो. अर्जुनाचे निमित्त करून भगवंतांनी जगाला गीतामृत पाजले, त्याप्रमाणे मनाचे निमित्त करून समर्थांनी जगाला बोधसुधा पाजली. अशा या मनाच्या श्लोकातील पाचवा श्लोक मी या स्पर्धेसाठी निवडला आहे. मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व छी छी. संकल्प म्हणजे काय? संकल्प म्हणजे दृढ निश्चय. पापसंकल्प म्हणजे काय? पापसंकल्प म्हणजे वाईट संकल्प, वाईट विचार. समर्थ आपल्याला सांगतात की हे मना, तू वाईट संकल्प सोडून दे आणि सत्यसंकल्प कर. म्हणजेच सत्याचा, शाश्वत गोष्टींचा, ईश्वराला प्राप्त करण्याचा, त्याच्याशी एकरूप होण्याचा विचार कर. सत्यसंकल्प केल्याने काय होते ते आपण पाहू. रावणाचेच उदाहरण पहा ना. पापसंकल्पाने रावणाचा कसा विनाश झाला. रावणाकडे सर्व काही होते. तो खूप विद्वान होता, बलाढ्य होता, श्रीमंत होता. त्याची लंका सोन्याची होती. तो महादेवाचा खूप मोठा भक्त होता. परंतु सीता स्वयंवराच्या वेळी भर दरबारात रावणाचा अपमान झाला. त्यामुळे त्याचा स्वाभिमान दुखावला गेला आणि त्याचा अहंकार जागा झाला. त्या दिवसापासून तो विचार करू लागला की ह्या अपमानाचा बदला मी कसा घेऊ. आणि त्याने सीतामाईचे हरण करण्याचा पापसंकल्प केला आणि श्रीरामांच्या हातून त्याचा विनाश झाला. आपण सुद्धा व्यवहारात साध्या साध्या गोष्टीत अहंकार करतो, तो आपण सोडला पाहिजे. पुढे समर्थ सांगतात, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व छी छी. रावणाच्या मनामध्ये वाईट विषयांची कल्पना आली आणि त्याचा विनाश झाला. आपण विषयासक्ती, अशी विषयासक्ती आपण सोडून दिली पाहिजे. तर सत्यसंकल्प केल्याने काय होते? वाल्या कोळ्याची गोष्ट सर्वांना माहितीच आहे. वाल्या कोळी खून चोऱ्या माऱ्या करायचा. तो एक माणूस मारला की एक दगड रांजणामध्ये टाकत असे. असे त्याने 7 रांजण भरले होते. एके दिवशी नारद मुनींची त्याची भेट झाली आणि नारद मुनींना तो शरण आला. नारद मुनींनी त्याला उपदेश केला आणि तपश्चर्या करण्यास सांगितले, रामनामाचा जप करण्यास सांगितले आणि वाल्या कोळ्याने खून चोऱ्या माऱ्या करणे सोडून दिले आणि त्याने सत्यसंकल्प केला, परमार्थाचा मार्ग धरला.
त्याने अनेक वर्ष तपश्चर्या केली, रामनामाचा मंत्रजप केला आणि वाल्या कोळ्याचे महर्षी वाल्मिकी ऋषी झाले. त्यांनी रामायण हा ग्रंथ लिहिला. मरा मरा म्हणता म्हणता रामराम झालेच. हे सत्यसंकल्पाचेच फळ आहे. भगवंतांनी भगवद्गीतेत दुसऱ्या अध्यायात सांगितलेलेच आहे, ध्यायतो विषयान पुंसस संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते. म्हणजे विषयांचे चिंतन केल्यामुळे मनुष्यामध्ये विषयांची आसक्ती उत्पन्न होते आणि ह्या आसक्तीमुळे कामना उत्पन्न होते आणि ती पूर्ण नाही झाली की क्रोध येतो. क्रोधात भवति सम्मोहस सम्मोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. या क्रोधामुळे अविचार उत्पन्न होतो आणि स्मरणशक्ती भ्रष्ट होते आणि बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाला की माणसाचे अधःपतन होते. म्हणून आपण समर्थांनी सांगितलेल्या मार्गावरून चालले पाहिजे, सत्संग केला पाहिजे, आध्यात्मिक ग्रंथांचे पठन मनन चिंतन केले पाहिजे. त्यामुळे आपले अंतर्मन शुद्ध होते आणि आपल्या मनातील विषयवासना निघून जाते. आणि आपली समाजात आपण समाजात फजित होत नाहीत, आपली छितू होत नाहीत. म्हणून आपण जो दृढ निश्चय करतो तो कितीही अडचणी आल्या तरी पूर्णत्वास नेला पाहिजे, कारण थांबला तो संपला. जय जय रघुवीर समर्थ.